नमस्कार, साहारा न्यूज मध्ये या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अंजनगाव तालुक्यातील मुरादेवी या संस्थांमध्ये इथे आलेलो आहे आणि आपण बघतो आहोत की हल्ली धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक जण आपापले कामं बाजूला सोडून आपापल्या कामामध्ये व्यस्त राहतो, परंतु जो जीवनात माणूस जो येतो आणि त्याच्यानंतर आपल्याला पारंपरिक जीवन जगत असताना अनेक कठीणाला आपल्याला सामोरं जातो, परंतु साठ वर्षानंतर माणूस थकतो आणि त्याला सेवानिवृत्ती होते. अशातच जे अ, सरकारी नोकरीमध्ये किंवा बाकी इतर राहतो तो सेवानिवृत्त घेतो आणि सेवानिवृत्तीनंतर रिकाम्या टाईमी आपण ते वाक मॉर्निंग वॉक किंवा अ, जे आपल्या बरोबर जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासोबत फेरफटका मारून आपल्या गप्पा साधतो. आणि तशाच अ, आज ज्या अ, आपण जे जगत आहोत या युगामध्ये आज सीनियर सिटीजन ग्रुप असे तयार झालेले आहेत, शहरामध्ये झालेले आहेत, तालुक्यामध्ये झालेले आहेत आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा सीनियर सिटीजन ग्रुप तयार झालेला आहे. आणि आता कसं आहे, सीनियर सिटीजन मध्ये आपण गप्पा मारत राहतो आणि पन्ने- प्रत्येकाचा वेगवेगळे कार्यक्रम राहतो, त्यामध्ये अ, वाढदिवसाचे कार्यक्रम सुद्धा होतो आणि या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त म्हणजे सिनियर सिटीजनच्या ग्रुप तर्फे अ, तो आपापला कार्यक्रम साजरा करतो आणि त्या पद्धतीचा साजरा करण्यासाठी आज आपण अंजनगाव तालुक्यातील अ, प्रतिष्ठित नागरिक आणि प्रतिष्ठित शिक्षक मनोहररावजी तुरखडे आणि त्यांचे सहकारी अ, यांचा आज वाढदिवस अ, मुरादेवी इथं अ, साजरा होत आहे. आणि या कार्यक्रमाला अ, त्यांनी तालुक्यातील जे ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांचे जवळचे लोक आहेत, अ, स्नेहभोजनाचा कार्यक्रम सुद्धा या मुरादेवी संस्थांमध्ये इथे ठेवलेला आहे. आणि आपण बघतो की मुरादेवी संस्थांमध्ये भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. वारकरी संप्रदाय तुकडोजी महाराज यांचा भजनाचा कार्यक्रम सुद्धा स- ठेवलेला आहे आणि अशातच त्यांचा आज वाढदिवस साजरा होणार आहे आणि त्यांना अभिष्टचिंतन सोहळा पार पडणार आहे. आपल्यासोबत अ, ज्यांचा वाढदिवस आहे मनोहरराव अ, मुरलीधरजी तुरखडे सर यांच्याशी आपण संवाद करणार आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. आपल्यासोबत तुरखडे सर आहेत आणि आज त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे, त्यांचा वाढदिवस आहे आणि सिटीजन ग्रुप तर्फे त्यांनी मस्तपैकी सुंदर असा कार्यक्रम मुरादेवी इथे ठेवलेला आहे. सर्वप्रथम सर, तुम्हाला मी वाढदिवसाच्या अ, साहारा समाचार करून शुभेच्छा देतो. आणि तुमच्या डोक्यामध्ये आता आपण बघतो की तुम्ही नोकरी केलेली आहे, आता रिटायर झालेले आहे आणि सिनियर सिटीजन ग्रुप तुम्ही तयार केला, त्या ग्रुपमध्ये अनेक तुमच्या सवंगडी मित्र सर्वच असेल, परंतु तुम्ही एक चांगली कल्पना काढली किंवा कुठेतरी आपल्या ग्रुपमधील कोणा व्यक्तीचा वाढदिवस होत असेल तर चांगला स्नेह भोजनाचा कार्यक्रम आणि जितके आपले चाहते वर्ग आहे त्यांना इथं बोलावी, ही पद्धत म्हणजे आता तुमच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली कशी?
आमचा सीनियर सिटीजन ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये आम्ही सर्व सत्तावीस अठ्ठावीस लोक जोडलेले आहोत. सर्व सेवानिवृत्त झालेले या ठिकाणी मोठमोठे पदावर असणारे पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या प्रत्येकाचा ज्या दिवशी वाढदिवस येतो त्या दिवशी सर्वां सर्वां सिनियर सिटीजन ग्रुपतर्फे त्यांचं स्वागत करायचं आणि त्यांचा सत्कार करायचा आणि सर्वां मिळून त्यांचा सत्कार करून जेवणाचा कार्यक्रम ठेवायचा. असाच आम्ही या ठिकाणी, या पवित्र ठिकाणी या माऊलीच्या चरणी आम्ही सीनियर सिटीजन ग्रुपतर्फे आम आमचा वाढदिवस साजरा आमच्या ग्रुपतर्फे होत आहे आणि त्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी रोडग्यांचं जेवण ठेवलेलं आहे आणि आमच्या या विनंतीला मान देऊन आमची सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. आणि तुमचं सहारा समाचार हे सुद्धा आमच्यामध्ये सहभागी झाले, आम्ही तुमचे खरोखरच आभार मानतो. अशीच तुम्ही जनसेवा करत राहा अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो.
Sir, senior सीनियर सिटीजन ग्रुप मध्ये किती जवळपास सदस्य आहेत?
आमचे आज अठ्ठावीस सदस्य आहेत सर्व.
सर, आपण आदर्श शिक्षक म्हणून जयसिंग शाळेमध्ये नोकरी केलेली आहे, आता आपण रिटायर झालेले आहे, परंतु आपल्या कामातला वेळ काढून आणि सर्वांगणासोबत बसताना काय आनंद होतो तुम्हाला, काय चर्चा होते, कोणा कोणा विषयावर?
सर्व सर्व स्तरावर जे काही आपले अनुभव आहे सर्वांचे, ते अनुभव आपापले सांगत असतो आम्ही. दररोज आम्ही पाच ते सहा किंवा जास्तीत जास्त सात पर्यंत एकत्र असे बैठक घेतो आणि सर्व सर्व स्तरावर चर्चा आमची होत राहते आणि आपले प्रत्येकजण आपापले अनुभव सांगते. गावामध्ये काय हालचाली सुरू आहेत त्याविषयी थोडंसं संभाषण होते, एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण होते. हे सर्व आमचे रोज विचार चालतात.
आपण बघतो सर आणि त्यांची पत्नी पत्नी सुद्धा इथे आलेले आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहे. काय सांगाल, सरांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त इतकं आपण बघतो की सरांनी आदर्श शिक्षक नोकरी केली आहे आणि नोकरी संपून आपल्या पुढच्या जीवनात भावी वाटचाल चालू आहे. काय सांगाल या वाढदिवसानिमित्त इतका सुंदर असा कार्यक्रम?
मी सर्वप्रथम सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आज तराळे साहेबांचा पण वाढदिवस आहे, त्यांना पण मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. सरांनी म्हणजे अठ्ठावीस वर्ष सर्व्हिस केली आणि शेवटपर्यंत आदर्शच राहिले. मला खूप अभिमान वाटतो सरांचा. आणि आणि आता आपला राहिलेला समजा आता रिटायर झाल्यानंतर आपलं राहिलेलं समजा सगळं वेळ सर सिटीजन ग्रुप यांनी सत्तावीस अठ्ठावीस जणांचा तयार म्हणतात आणि मला आम्हाला यांनी सहभागी केलं, त्याच्यामुळे त्यामुळे सर्वांचे मी धन्यवाद.
माणसाला जीवन जगताना आपण साठ वर्षापर्यंत जीवन आपल्या कुटुंबात जगतो, कोणती तरी नोकरी करतो, कोणता तरी व्यवसाय करतो, परंतु जेव्हा आपण सेवानिवृत्त होतो, सेवानिवृत्त म्हणजे कामातून निवृत्त होतो, परंतु मग आपलं जीवन कसं जगायचं, हा जो एक ग्रुप आहे, हा ग्रुप आम्हाला असं कोणालाच वाटत नाही की आम्ही खूप म्हातारे झालो, वयस्कर झालो. आम्ही अगदी मोकळ्या खुल्या मनानं आमच्या ग्रुपमध्ये अशी एक चर्चा करतो, असे कार्यक्रम आयोजित करतो, सहल आयोजित करतो, जेणेकरून या ग्रुपचा उत्साह खूप असा टिकून राहतो नेहमीसाठी.
प्रत्येक सदस्यांचा इथं ह्याच पद्धतीने
प्रत्येक सदस्याचा आपापल्या परीनं असाच वेगवेगळ्या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो. सामाजिक हित सुद्धा आम्ही साधल्या जातो. सामाजिक कार्य जसं वृक्ष लागवड, त्यानंतर काही अपंगांना मदत, ह्या ज्या गोष्टी असतात ह्या या सामाजिक ग्रुप आमच्या सीनियर सिटीजन ग्रुप मार्फत आम्ही केल्या जातो.
या सिनियर ग्रुपमध्ये सर्व अधिकारी पदावर आलेले, कर्मचारी पदावर राहिलेले, चांगले व्यावसायिक उच्च असे लोक या सिनियर सिटीजन ग्रुपमध्ये सहभागी आहेत. आणि या सिनियर सिनियर ग्रुपला असाच दीर्घायुष्य लाभो एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो. आज जो आमचा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. जय गुरु.
आपल्यासोबत सीनियर सिटीजन ग्रुपचे सदस्य आहेत डॉक्टर ठाकरे, यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. काय काय उद्देश आहे सीनियर सिटीजन ग्रुप तयार केलेला? आपण व- बघतो आहोत की हल्ली निवृत्त झाल्यावर सर्व व्यक्ती आपापल्या घरामध्ये पडलेल्या राहतात, परंतु तुम्ही मोठा ग्रुप तयार केला आहे. काय सांगाल या संदर्भात?
हा जवळपास ग्रुप जो आहे हा पाच ते सहा सहा वर्षापूर्वीपासून आम्ही जवळपास हा ग्रुप सर्व एकत्रित आलेलो आहोत. आज सीनियर सिटीजन ग्रुप अंजनगावला जवळपास आमची सदस्य संख्या पंचवीस ते तीसच्या जवळपास असून सर्व ग्रुप हा वेल क्वालिफाईड आणि वेल एज्युकेटेड ग्रुप आहे आणि सर्व प- बरेचसे लोक जवळपास मोठमोठ्या हुद्द्यावर म्हणजे क्लास वन अधिकारी सुद्धा आमच्याशी जुळलेले आहेत. याचा आम्हाला एक म्हणजे कसा फायदा आहे की सर्व लोक आम्ही संध्याकाळी एका जागी जमा होऊन आमचे सर्व म्हणजे हास्य मजाकचे सर्व म्हणजे गोष्टी वगैरे आम्ही मस्त एन्जॉय करतो. मोठमोठ्या ठिकाणी जाऊन आम्ही ट्रिप काढतो. त्याच्यानंतर आमचे प्रत्येकाचे वाढदिवस, आम्ही प्रत्येकाचे वाढदिवस हे जेवणावर जेवणासहित आमचे वाढदिवस आम्ही साजरे करतो. या ग्रुपमुळे आम्हाला सर्व प्रकारची ऊर्जा मिळते. त्याच्यामध्ये कोणाचंही म्हणजे कधी असा वादविवाद नाही किंवा कोणाविषयी वैयक्तिक मत मतभेद नाही. एवढा चांगला ग्रुप आमचा लाभला, एवढा चांगला ग्रुप तयार झाला, त्याबद्दल जेवढं यांचं कौतुक करावं सिनियर सिटी ग्रुपचं तेवढं कमीच आहे. असा प्रकारचा हा ग्रुप. आणि मोठमोठे आम्ही ट्रिपचे आयोजन करतो. आता आमचा बैरम बैरम म्हणा किंवा एम पीत जातो, यू पी वगैरे, हे जे बाकीचे जिथं जिथं समजा प्रेक्षणीय स्थळ आहे तिथं आम्ही म्हणजे ट्रिप काढून एक प्रकारचं म्हणजे एक सिनियर सिटीजन ही एक ऊर्जा तयार करतो. आमच्यामध्ये असं कोणीही असं म्हातारं असं असं वाटत नाही. सर्व हसतमुख लोक आहेत, सर्व आनंदी लोक आहेत आणि हॅपी लोक आहेत सर्व, काही विषय नाही आहे.
आपण बघतो आहोत की आता कालांतरानुसार जसं जसं माणसाचं जीवन जगतो आणि तसंच देव म्हणजे विचाराची देवाणघेवाण कुठेतरी व्हावी आणि रिटायर झाला की माणूस एकदम थकून जातो आणि आपल्या अ, परिवारात जीवनात लागून जातो, परंतु कुठेतरी अ, लोकांशी आपण संपर्कात राहावं यानंतर त्यासाठी त्यांनी सिटी म्हणजे सीनियर सिटीजन ग्रुप तयार केलेला आहे. आणि या सीनियर सिटीजन ग्रुप तर्फे अनेकांच्या म्हणजे जे आपल्या अ, प्रत्येक स- ह्याच्यातले जे क्षेत्रातले वेगवेगळ्या क्षेत्रातले त्या ग्रुपमध्ये राहतात, परंतु कोणी गरीब असो, कोणी श्रीमंत असो, पण कोणाची अडचण काही असली तर सर्वच्या समस्या आणि एकत्र येऊन अ, ते आपल्याला सॉल्व्ह करतात. कारण आपण बघतो की हल्ली अ, एकाकी जीवन झालेलं आहे. प्रत्येक जण आपापलं जीवन जगण्यात व्यस्त आहे. परंतु ज्या माध्यमातून सीनियर सिटीजन ग्रुप यांच्या ज्या वैचारिक पातळीवर ज्या चर्चा होतात, त्याच्यातून अनेकांचे समस्या त्या सुटण्याचे मार्ग एक चांगला चांगलं अ, निर्माण केलेला आहे. आणि आज सीनियर सिटीजन ग्रुपचे सदस्य मनो अ, मुरलीधर तुरखडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सर्व इतका मोठा कार्यक्रम केलेला आहे. त्या संदर्भात आपण सहारा समाजाच्या माध्यमातून आढावा देत आहे. सहारा समाज निलेश भालेराव, रुपेश फरकुंडे, अमरावती.